इकडे बघ मम्मी.
अंकित गांधी सातशे वीस. रोहन देशमुख शहाण्णव.
फिंगर फिंगर
बापू.
मागचं बॅकग्राऊंड.
लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, तो अधिकार बजावण्याचा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. तो अधिकाराचा वापर करून मी आज मतदानासाठी आलेलो आहे. तमाम नागरिकाला या निमित्तानं नम्र विनंती आहे, प्रत्येकाने आपलं कर्तव्य म्हणून, आपली जबाबदारी म्हणून सर्वांनीच आपलं वैयक्तिक काम थोडंसं बाजूला ठेवून, महत्त्वाचं जरी असलं तर त्याच्याही पेक्षा लोकशाहीने दिलेला जो अधिकार आहे त्याचा वापर करून आपलं कर्तव्य म्हणून सर्वांनी मतदान करावं, हीच सर्वांना नम्र विनंती.
अ, बापू, खरं तर अ, निवडणुका खूप टोकाच्या झालेल्या पाहायला मिळत आहेत. वेगवेगळे आरोप प्रत्यारोप जे आहेत ते होताना पाहायला मिळत आहे. आपण कसं पाहताय आणि काय अ, या मतदारांतून निक- निकाल कशा पद्धतीचा अपेक्षित आहे?
मला असं वाटतं की विरोधकांकडे काही चुमके नसावे आणि म्हणून वैयक्तिक टीका करण्यापलीकडे मला तरी काही जाणवलेलं नाही. मी संपूर्ण प्रचाराच्या काळामध्ये कुणावरही टीका टिप्पणी केलेली नाही. मी गेल्या दहा वर्षात केलेलं काम, माननीय नरेंद्रभाई मोदींनी देशासाठी सोलापूरसाठी केलेलं काम, देवेंद्र फडणवीस असतील, eknath shinde असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या युती सरकारने राज्यभरामध्ये केलेलं काम आणि मी माझ्या मतदारसंघातलं केलेलं काम, हीच माहिती समाजापुढं मतदारसमोर सांगितलेली आहे आणि सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे, युती सरकारने केलेलं काम, व्यक्तिगत मी केलेलं मतदारसंघातलं काम, हे सर्व पाहता राज्याची जनता महायुतीला कल देईल. मला अंदाज सांगता येणार नाही, पण महायुतीचं सरकार नक्की.